भिलवडी शिक्षण संस्थेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त इंग्लिश मिडियम स्कूल भिलवडी यांच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून शिवउत्सव कार्यक्रमाचे आयोजन भिलवडी ग्रामपंचायत प्रांगणात करण्यात आले. सर्वप्रथम ग्रामपंचायत येथे सरपंच सौ विद्याताई पाटील, ग्रामपंचायत सदस्या सौ सीमा शेटे व सौ लीना वहिनी चितळे, प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे व के जी विभागाच्या मुख्याध्यापिका सौ स्मिता माने यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. या कार्यक्रमामध्ये सिनियर के जी वर्गातील विद्यार्थ्यांनी शिवगर्जना, शिवस्तुती, शिवप्रेरणा मंत्र, महाराजांच्या सभ्यतेची व प्रसंगावधानाची माहिती देणारे भाषण, महाराजांच्या शौर्याची पराक्रमाची गाथा सांगणारा पोवाडा, एक प्राचीन मर्दानी खेळ लाठीकाठी, लेझिम नृत्य यांसारख्या विविध प्रकारांमुळे भिलवडी येथील परिसर शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या कार्यक्रमामुळे शिवमय झाले होते. राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांची घोड्यावरून पारंपरिक हलगी वाद्यासह गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले सर्व विद्यार्थी तसेच पालक सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मनीषा बाबर यांनी व आभार सौ मीनाक्षी चौगले यांनी केले. तसेच ग्रामपंचायत व प्रवीण डिसले यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. यावेळी संचालक डॉक्टर सुनील वाळवेकर, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, सर्व पोलीस स्टाफ, पत्रकार बांधव, फोटोग्राफर, सर्व ग्रामस्थ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.